श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. सकाळचे 6:30 वाजले होते आणि मी सगळं झाडत होते. घर वगैरे सगळं झाडले होते आणि अंगण झाडायला घेतलं होतं. थोडासा स्पेस आहे तो मी झाडून घेत होते. ही कामं सगळं पारुशात मोडतात म्हणून मी उठल्या उठल्या अगोदर सगळं झाडून घेते आणि त्यानंतर सगळं पुसून घेते. कारण झाडून आणि पुसून घेतलं की एकदम स्वच्छ वाटतं आणि सगळी नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकता निर्माण होते. त्यानंतर मी आंघोळीसाठी पाणी ठेवलं. आंघोळ वगैरे करून तयार झाले आणि रांगोळी काढायला गेले दारात. तोपर्यंत बरंचसं उजाडलं होतं. मी छोटी का होईना दररोज दारामध्ये रांगोळी काढते. आणि त्यानंतर देवपूजा पण करून घेतली. देवपूजेनंतर घरात एक वेगळीच म्हणजे प्रसन्नता निर्माण होते. तो अगरबत्तीचा वास, तो दिवा खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि घर आणि मन खूप शांत वाटतं. त्यानंतर मी लगेच लागले होते स्वयंपाकाला, कारण सकाळी आहो आणि माझा मुलगा 9 वाजताच जातो, त्याच्यामुळे मी करत होते आज टिफिनसाठी गोबीची भाजी. त्याच्यासाठी मी लसूण घेतला कुटून आणि कढईमध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर जिरे, मोहरी आणि लसूण याची फोडणी टाकली आणि लसूण छान लाल झाल्याच्यानंतर फोडणीमध्ये मी गोबी टाकून घेतली आणि गोबी अशी छान म्हणजे परतून घ्यायची तेलातच. तेलातच मऊ झाल्याच्यानंतर तिला नंतर जास्त वेळ शिजायला ठेवण्याची काही गरज नाही, म्हणून मी ती तेलातच थोडा वेळ परतून घेत असते. 2-3 मिनिट का होईना छान परतली की त्याच्यावरती एक ताट झाकून ठेवते, कारण त्या वाफेवर थोडी का होईना अशी मऊ होते. आणि त्या ताटात थोडंसं पाणी वगैरे घालून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये चटणी, हळद, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि परत एकदा भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. चांगली सगळीकडे ते मसाले लागले पाहिजे तसे मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर वरती एक आपल्याला ताट झाकायचं आहे आणि त्या ताटातच आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे जे आपल्याला पाणी वरी प्लेटामध्ये ठेवलेलं असतं तेच गरम झालेलं आपल्याला ते छान भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ शिजून घ्यायचं. छानपैकी आपली गोबीची भाजी तयार होते. आणि नंतर करायला घेतल्या पोळ्या आणि इकडे ठेवली होती मी परत एकदा पाण्यासाठी कळशी गरम करायला, कारण मुलं उठतच होती, ब्रश करत होती, मग त्यांनाही लगेच आंघोळ घालायला पोळ्या करतच होते. पोळ्या पण भाजून घेतल्या. पोळ्या भाजून वगैरे घेतल्याच्या नंतर मुलांना आंघोळ्या वगैरे घातल्या आणि ह्याला जरा लवकर जायचं असते आमच्या रुद्रांशला सकाळी, आहो सोबतच जात असतो म्हणून त्याला जेवायला वाढलं आणि टिफिन भरायला घेतली. टिफिन वगैरे भरून झाल्याच्यानंतर दोघांची ह्याची बॅग पण भरायची असती आणि शूज, सॉक्स हे सगळं घालून रेडी करायचं असतं, तर त्याला मी तयार करत होते. आणि सगळं रेडी केल्याच्यानंतर हे दोघंजण गेले शाळेसाठी आणि त्यांना बाय करण्यासाठी ही बहिणाबाईसुद्धा गेल्या. आणि बाहेरून बाय करून आल्याच्यानंतर छान असं देवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर तीसुद्धा ट्युशनला गेली. असं असतं माझं सकाळचं गडबडीचं रुटीन. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.